श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण युद्धकांडातला कालचा राहिलेला भाग पुढे आज वाचून पूर्ण करूया. असे म्हणाल्यावर क्रुद्ध झालेल्या राक्षस राजाने त्याच्यावर सुंदर पंखांचे 7 बाण सोडले. परंतु लक्ष्मणाने सुवर्णघटित विचित्र पंखी आणि धारदार असे बाण सोडून ते सर्व भेदून टाकले. ज्याप्रमाणे मोठमोठ्या सापांच्या शरीरांचे तुकडे तुकडे करून टाकावेत, त्याचप्रमाणे आपले सारे बाण सहजपणे खंडित झालेले पाहून लंकापती रावण क्रोधवश झाला आणि त्याने इतर तीक्ष्ण बाण सोडले. परंतु श्रीरामांचा लहान भाऊ लक्ष्मण त्यांनाही विचलित झाला नाही. त्याने आपले धनुष्यातून बाणांचा भयंकर वर्षाव केला आणि क्षुर, अर्धचंद्र, उत्तम कर्णी तसेच भल्ल जातीचे बाण सोडून रावणाने सोडलेले ते सारे बाण छेदून टाकले. ते सारे बाण समूह निष्फल झालेले पाहून राक्षसराज रावण लक्ष्मणाच्या कौशल्यामुळे आश्चर्यचकित झाला आणि त्याच्यावर पुन्हा तीक्ष्ण बाण सोडू लागला. देवराज इंद्राप्रमाणे पराक्रमी असलेल्या लक्ष्मणाने देखील रावणाच्या वधासाठी म्हणून वज्रासारखा भयानक वेग आणि तीक्ष्ण धार असलेला पाजळलेले आणि अग्निसारखे झळाळणारे बाण धनुष्यावर ठेवले. परंतु राक्षस राजाने ते सारे तीक्ष्ण बाण भेदून टाकले आणि ब्रह्मदेवाने दिलेल्या कालाग्नीप्रमाणे तेजस्वी असलेल्या एका बाणाने लक्ष्मणाच्या कपाळावर जखम केली. रावणाच्या त्या बाणाने घायाळ होऊन लक्ष्मण विचलित झाला. त्याने हातात जे धनुष्य घेतले होते त्याच्यावरची त्याची पकड ढिली झाली. मग त्याने मोठ्या कष्टाने पुन्हा तोल सावरला आणि देवद्रोही रावणाचे धनुष्यच भेदून टाकले. धनुष्य भेदले गेल्यावर रावणाला लक्ष्मणाने 3 बाण मारले. ते सारेच अत्यंत तीक्ष्ण होते. त्या बाणांनी जखमा होऊन राजा रावण व्याकुळ झाला. मोठ्या मुश्किलीने त्याने बेशुद्ध होण्याचे टाळले आणि शुद्ध टिकविली. जेव्हा धनुष्य भेदले गेले आणि बाणांनी मोठमोठ्या जखमा झाल्या तेव्हा रावणाचे सारे शरीर रक्तमेदाने भिजून चिंब झाले. त्याही अवस्थेत त्या भयंकर शक्तिशाली देवद्रोही रावणाने युद्धस्थळी ब्रह्मदेवाने दिलेली शक्ती उचलली. ती शक्ती धूमयुक्त अग्निप्रमाणे दिसत होती आणि युद्धात वानरांना भयभीत करणारी होती. राक्षस राष्ट्राचा स्वामी असलेल्या रावणाने ती जळत असलेली शक्ती मोठ्या वेगाने सुमित्रा कुमारावर सोडली. आपल्याकडे येणाऱ्या त्या शक्तीवर लक्ष्मणाने अग्नितुल्य तेजस्वी असलेल्या खूप बाणांचा आणि अस्त्रांचा प्रहार केला. तरीही ती शक्ती दशरथ कुमार लक्ष्मणाच्या विशाल वक्षस्थळात घुसली. रघुकुलाचा प्रधान वीर लक्ष्मण जरी मोठा शक्तिशाली होता तरी त्या शक्तीने घायाळ होऊन तो पृथ्वीवर कोसळला. त्याच्या शरीराचा दाह होऊ लागला. त्याला विव्हळ झालेला पाहून राजा रावण एकाएकी त्याच्या पाशी जाऊन पोहोचला आणि त्याला वेगपूर्वक आपल्या बाहूंनी उचलू लागला. मात्र ज्या रावणात देवासह हिमालय, मंदराचल, मेरू पर्वत किंवा तिन्ही लोक आपल्या बाहूंनी उचलण्याची शक्ती होती, तो भरताच्या लहान भावाला लक्ष्मणाला उचलू शकला नाही. ब्रह्मदेवांच्या शक्तीचा छातीवर आघात होऊनही लक्ष्मणाने भगवान विष्णूंच्या अचिंत्य अंशरूपाने स्वतः चिंतन केले. त्यामुळे देवशत्रू रावण दानवांच्या दर्पाचा चक्काचूर करणाऱ्या लक्ष्मणाला आपल्या दोन्ही बाहूंनी आवळून हलविण्यास देखील असमर्थ ठरला. त्याचवेळी क्रोधाविष्ट झालेल्या वायुपुत्र हनुमान रावणाकडे धावला आणि आपल्या वज्रासारख्या मुठीने त्याने रावणाच्या छातीवर ठोसा लगावला. त्या मुष्टिप्रहाराने राक्षसराज रावणाने जमिनीवर गुडघे टेकले. तो कंप पाहू लागला आणि शेवटी भोवळ येऊन जमिनीवर कोसळला. त्याच्या तोंडातून, डोळ्यातून आणि नाकातून पुष्कळ रक्तस्राव होऊ लागला. गोल गोल फिरत तो रथाच्या पाठीमागच्या भागात जाऊन निश्चेष्ट होऊन बसला. तो मूर्छित झाला. त्याची शुद्धबुद्ध हरपली. तेथेही तो स्थिर राहू शकला नाही. तो तडफडत आणि धडपड करीत राहिला. समरांगणावर भयंकर पराक्रमी रावण निचेष्ट झालेला पाहून ऋषी, असुर, देव आणि वानर हर्षनाद करू लागले. त्यानंतर तेजस्वी हनुमान रावण पीडित लक्ष्मणाला दोन्ही हातावर उचलून श्री रघुनाथांपाशी घेऊन आला. हनुमानाच्या सौहार्द्र आणि उत्कट भक्तिभावामुळे लक्ष्मण त्याच्यासाठी हलका झाला. शत्रूंना अकंपनीय ठरलेला लक्ष्मण हनुमान सहजपणे उचलू शकला. युद्धात पराजित झालेल्या लक्ष्मणाला सोडून ती शक्ती पुन्हा रावणाच्या रथावर परत आली. थोड्या वेळाने शुद्धीवर आल्यावर महातेजस्वी रावणाने पुन्हा विशाल धनुष्य उचलले आणि पाजळलेले बाण सज्ज केले. शत्रुसूदन लक्ष्मण देखील भगवान विष्णूंच्या अचिंतनीय अंशरूपाचे चिंतन करून स्वस्थ आणि निरोगी झाला. वानरांच्या विशाल वाहिनीचे मोठमोठे वीर मारले गेले हे पाहून रणभूमीवर श्रीरामांनी रावणावर हल्ला केला. त्यावेळी हनुमान त्यांच्याजवळ येऊन म्हणाला, प्रभू, ज्याप्रमाणे भगवान विष्णू गरुडावर आरूढ दैत्यांचा संहार करतात, त्याचप्रमाणे तुम्ही माझ्या पाठीवर बसून चढून बसा आणि या राक्षसाला शासन करा. पवनकुमाराच्या त्या म्हणण्याला मान देऊन श्री रघुनाथ मग त्या महाकपी हनुमानाच्या पाठीवर चढून बसले. महाराज श्रीरामांनी समरांगणात रावण रथावर बसलेला पाहिला. त्याला पाहताच ज्याप्रमाणे क्रुद्ध झालेले भगवान विष्णू आपले चक्र उचलून विरोचन कुमार बलीवर तुटून पडले होते, त्याप्रमाणे महातेजस्वी श्रीराम रावणाच्या अंगावर धावून गेले. त्यांनी आपल्या धनुष्याचा तीव्र टणत्कार प्रकट केला की जो वज्राच्या गडगडाटाहूनही अधिक कठोर होता. त्यानंतर श्रीरामचंद्र राक्षसराज रावणाला गंभीर स्वरात म्हणाले, राक्षसात वाघ बनून राहिलेल्या रावणा, उभा राहा, इथं उभा राहा. माझा असा अपराध करून तू कुठं जाऊन प्राणसंकटातून सुटका करून घेऊ शकशील? जरी तू इंद्र, यम किंवा सूर्यापाशी, ब्रह्मा, अग्नी किंवा शंकराजवळ अथवा दाही दिशात कुठंही पळून गेलास तरीही आता माझ्या हातून वाचू शकणार नाहीस. तू आज आपल्या शक्तीनं युद्धात ज्या लक्ष्मणाला घायाळ केलंस आणि जो त्या शक्तीच्या मारानं एकाएकी मूर्छित झाला होता, त्याच्याच त्या तिरस्काराचा बदला घेण्यासाठी मी आज युद्धभूमीवर उपस्थित झालो आहे. राक्षसराज, मी पुत्रपौत्रांसह तुझा मृत्यू होऊनच आलो आहे. रावणा, तुझ्यासमोर उभ्या असलेल्या या रघुवंशी राजकुमाराचं आपल्या बाणांनी जनस्थानी राहणाऱ्या त्या 14,000 राक्षसांचा संहार करून टाकला होता. ते सारे अद्भुत आणि दर्शनीय योद्धे होते आणि उत्तमोत्तम शस्त्रास्त्रांनी संपन्न होते. श्रीरामचंद्रांचे ते बोलणे ऐकून महाबली राक्षसराज रावण अत्यंत रुष्ट झाला. त्याला पूर्वीच्या वैराचे स्मरण होऊन त्याने कालाग्नीच्या शिखेसारख्या दीप्तिशाली बाणांद्वारे रणभूमीवर रघुनाथांचे वाहन झालेल्या महान वेगशाली वायुपुत्र हनुमानाला अत्यंत घायाळ केले. युद्धस्थळी त्या राक्षसाच्या बाणांनी घायाळ होऊनही स्वाभाविक तेजाने संपन्न अशा हनुमानाचे शौर्य आणखीनच वाढले. वानर शिरोमणी हनुमानाला रावणाने घायाळ केले हे पाहून महातेजस्वी श्रीराम क्रोधवश झाले. मग त्या भगवान श्रीरामांनी आक्रमण करून चाके, घोडे, ध्वजा, छत्र, पताका, सारथी, अशनी, शूल आणि खड्गासह त्याचा रथ आपल्या धारदार बाणांनी तिळा एवढे तुकडे करून नष्ट केला. ज्याप्रमाणे भगवान इंद्राने वज्राद्वारे मेरू पर्वतावर आघात करावा, त्याचप्रमाणे प्रभू श्री रामचंद्रांनी वज्र आणि अशनीसारख्या तेजस्वी बाणांनी इंद्रशत्रू रावणाच्या विशाल आणि सुंदर छातीवर वेगपूर्वक आघात केला.
जो राजा रावण वज्र आणि अशनीच्या आघाताने देखील कधी क्षुब्ध आणि विचलित झाला नव्हता, तोच वीर त्यावेळी श्रीरामांच्या बाणांनी घायाळ होऊन अत्यंत आर्त आणि कंपायमान झाला आणि त्याला हातातले धनुष्य सुटून खाली पडले. रावण व्याकुळ झालेला पाहून श्रीरामचंद्रांनी एक चमचमणारा अर्धचंद्राकार बाण हातात घेतला आणि त्याच्याद्वारे राक्षस राजाच्या सूर्यासारख्या दैदिप्यमान मुकुटाचा सहजपणे विच्छेद करून टाकला. त्यावेळी धनुष्य नसल्यामुळे रावण विषहीन सापासारखा आपला प्रभाव हरवून बसला होता. सायंकाळी ज्याची प्रभा मावळली आहे त्या सूर्यासारखा निस्तेज झाला होता. मुकुट भेदला गेल्यामुळे शोभाहीन दिसत होता. त्या अवस्थेत श्रीराम रणभूमीवर राक्षस राजाला म्हणाले, रावणा, तू आज मोठं भयंकर कर्म केलं आहेस. माझ्या सेनेचे प्रमुख प्रमुख वीर मारून टाकले आहेस. इतकं होऊनही तू थकलेला आहेस हे जाणून घेऊन मी बाणांनी तुला मृत्यूच्या स्वाधीन करत नाही, हे ध्यानी घे. निशाचरा, तू युद्धपीडित आहेस हे मी जाणतो, म्हणून तुला आज्ञा देतो की जा, लंकेला परतून आणि काही काळ विसावा घे. मग फिरून रथ आणि धनुष्यासह बाहेर ये. त्यावेळी रथारूढ झालेल्या तुला पुन्हा माझ्या सामर्थ्याचं दर्शन घडेल. भगवान श्रीराम असे म्हणाल्यावर राजा रावण लंकेला परतला. त्याचा हर्ष आणि अभिमान धुळीला मिळाला होता. धनुष्य भेदले गेले होते. घोडे आणि सारथी मारले गेले होते. महान किरीट खंडित झालेला होता. तो स्वतः देखील बाणांनी घायाळ झाला होता. देवांचा आणि दानवांचा शत्रू महाबली निशाचरराज रावण लंकेत गेल्यावर लक्ष्मणासह श्रीरामांनी त्या महायुद्धाच्या प्रसंगी वानरांच्या शरीरात घुसलेले बाण बाहेर काढले. देवराज इंद्राचा शत्रू रावण जेव्हा युद्धस्थळातून पळून गेला तेव्हा त्याच्या पराभवाचा विचार करून देव, असुर, भूत, दिशा, समुद्र, ऋषीगण, मोठमोठे नाग तसेच भूचर आणि जलचर प्राणी देखील अत्यंत प्रसन्न झाले. इथे हा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण पुढचा सर्ग वाचूया. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकन क्लिक करा. कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. धन्यवाद. जय जय श्रीराम.